येवल्यात दगड गॅंगची दहशत, पारेगाव रोड परिसरात समाजकंटकांकडून वाहनांची तोडफोड घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. येवला शहरातील पारेगाव रोड लगत भागांमध्ये उभ्या असलेल्या वाहनांना परिसरातील समाजकंटक टोळके रस्त्याने ये जा करताना दगड मारत चारचाकी वाहनांचे नुकसान करत असून केवळ नुकसान करण्याच्या उद्देशाने हे तीन ते चार जणांचा टोळके गाड्यांवर दगडफेक करत आहेत. नगरसूल येथे वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर ज्ञानेश्वर जगताप यांच्या मालकीची वॅगनार कार या टोळक्यांनी रात्रीच्या सुमारास दगड मारून फोडली असून कारचे नुकसान झाले आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. पोलिसांनी या टोळेखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता होत आहे.